निर्भय बनोची सभा, भाजपचा निखिल वागळेंच्या भाषणाला विरोध. भाजपचा राडा, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मदतीला धावले. वागळेंची गाडी फोडण्यात आली, शाई आणि अंडी फेकली गेली. भरपूर राडा झाला. पुण्यात वातावरण चांगलंच तापलं होतं. दरम्यान नक्की काय काय घडलं अगदी स्टार्ट टू एंड पाहूया. पुण्यात दांडेकर पूल भागातील राष्ट्र सेवा दलाच्या कार्यालयात निर्भय बनोची सभा होती. दरम्यान या सभेला भाजपने विरोध केला. निखिल वागळे यांचे भाषण होऊच देणार नाही असा काहीसा पवित्रा घेतला. सभेला परवानगी मिळताच ठरल्याप्रमाणे तुफान राडा झाला. अगोदर भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले, त्यामुळे वातावरण तापले होते. मग काय, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मदतीला धावले. या सगळ्या प्रक्रियेत वातावरण चांगलेच चिघळले होते. तरीही निखिल वागळेंनी स्वतः फोन करून सभा होण्याचे आश्वासन देऊन उपस्थितांमध्ये उत्साह भरला. निखिल वागळेंवर झालेल्या हल्ल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली. यामध्ये त्यांनी संपूर्ण घडलेला घटनाक्रम सविस्तर सांगितलाय. त्यांनी काय लिहिलंय ते पाहूया. पोलीस क्लिअरन्ससाठी आम्ही तीन तास वाट बघितली. नंतर संध्याकाळी सात वाजता मात्र वागळेंनी पोलिसांना सांगितलं, एकतर आम्हाला अटक करा नाहीतर सभेला जाऊ द्या. त्यानुसार निखिल वागळे गाडीत बसले. त्यांच्या एका बाजूला असीम आणि एका बाजूला मी बसलो. ॲडव्होकेट श्रेयाला असीमनं पुढं बसवलं, गाडी आयडेंटिफाय होऊ नये म्हणून. ड्रायव्हिंगसाठी वैभव बसला आणि ज्याच्या कौशल्यामुळे आम्ही काल वाचलो. आमचा बहादूर साथी ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर रस्त्यावर गाडीसमोर पळत होता आणि गाडी कुठून घ्यायची सांगत होता. आमची गाडी पुढे आणि मागे साध्या वेशातल्या पोलिसांची गाडी असा आमचा प्रवास सुरू झाला. पहिला हल्ला प्रभात रोडला इराणी कॅफेजवळ झाला. मोटारसायकलवर आलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या रस्त्यावरच्या साथीदारांनी गाडीवर दगड आणि अंडी फेकली. गल्ली क्रमांक चारमध्ये ते दबा धरून बसले होते. आमच्या कारच्या बाजूला ते मोटारसायकलवर होते. थोडं पुढं म्हणजे प्रभात रोड जिथं कर्वे रोडला जातो तिथं आमची कार अडून गाडीवर काठ्या आणि रॉड मारत काचा फोडायला सुरुवात झाली. दरम्यान पोलिसांची आणि त्यांची धुमचषकी झाली. आम्ही कर्वे रोडवरून कोथरूडच्या दिशेने निघालो. भाजपचे कार्यकर्ते आमचा फिल्मी स्टाईलमध्ये पाठलाग करायला लागले. वैभवने त्यांना एस एम जोशी पुलावर चकवा दिला आणि गाडी वैकुंठमधून काढली. तोपर्यंत ते शास्त्री रस्त्यावरून आले आणि सेनादत्त पोलीस चौकीच्या सिग्नलवर त्यांनी आम्हाला गाठले. मात्र त्या ठिकाणी राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना तसेच विविध पुरोगामी संघटनांचे कार्यकर्ते सभास्थळी आमच्यासाठी छातीचा कोट करून उभे होते.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शेवटचं गाठलं ते दांडेकर पुलाच्या सिग्नलला. तिथं राष्ट्रवादीच्या भक्ती कुंभार नावाच्या रणरागिणीनं त्यांना अडवायचा प्रयत्न केला. यात त्या आणि त्यांच्या काही महिला सहकारी जखमी झाल्या. मोठमोठे दगड मारल्यामुळे गाडीच्या मागच्या काचेचा चक्काचूर झाला होता. दरम्यान वैभवनं प्रयत्नांची शर्त करून गाडी दामटली. वास्तविक पाहता समोरची काच अंड्यांमुळे संपूर्णतः ब्लाइंड झाली होती. तरी या पठ्ठ्यानं वेगात आणि रस्त्यावरच्या कोणालाही जखमी न करता गाडी साने गुरुजी स्मारकात पोहोचवली. तिथे शेकडो कार्यकर्ते रस्त्यावर आमची वाटच पाहत होते. आम्ही पोहोचलो आणि त्यांनी घोषणा सुरू केल्या. भाजपच्या कार्यकर्त्यांचा हा रस्त्यावरचा थरार आम्ही तब्बल पंचवीस मिनिटं अनुभवला. एखाद्या गुंडागर्दीवाल्या सिनेमाचं दृश्य भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुसंस्कृत पुण्याच्या रस्त्यावर करून दाखवलं होतं. या संपूर्ण प्रकरणावर निखिल वागळे यांनी देखील सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली. त्यात त्यांनी आभार मानले. त्यांनी लिहिलंय, प्रिय मित्रमैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, काल मृत्यू दारात उभा राहिला होता. केवळ तुमच्या प्रेमामुळे वाचलो. मला इजा होऊ नये म्हणून काचांचे तुकडे रुतले तरी मागे न हटणारा असीम सरोदे, जीवाची बाजी लावून आमची गाडी हाकणारा आमचा सारथी वैभव, पुढच्या सीटवर बसून हल्ला अंगावर घेणारी ॲडव्होकेट श्रिया, शेवटपर्यंत साथ देणारे विश्वंभर, रस्त्यावर उतरून हल्लेखोरांशी दोन हात करणारा बंटी, भक्ती कुंभार आणि असंख्य कार्यकर्ते यांचं ऋण मी कसं फेडू? भाजपच्या कार्यकर्त्यांशी दोन हात करणारे राहुल डंबाले, प्रशांत जगताप यांची कुमक, धोका पत्करून मला मुंबईत पोहोचवणारा नितीन वैद्य, कुणाकुणाची नावं घेऊ? सगळ्यांचा मी ऋणी आहे. आजवर सहा हल्ले पचवले. कालचा हल्ला सगळ्यात भयानक होता. दगड, लाठाकाट्या, हॉकी स्टिक्स, रॉड्स, अंडी, शाई सगळ्यांचा वापर झाला. अवघ्या अर्ध्या तासात चार वेळा पाठलाग करून आम्हाला घेरण्यात आलं. पोलिसांच्या संगनमताने हा हल्ला झाला. काल आम्ही सगळे वाचलो केवळ फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादाने. ही माझी श्रद्धा आहे. आता यापुढचं आयुष्य तुमच्यासाठी. फॅसिझमचा पराभव करण्यासाठी महाराष्ट्र पिंजून काढू. अशा भ्याड हल्ल्यांची भीती बाळगण्याचे आमचे संस्कार नाहीत. या देशाचा हिंदू पाकिस्तान होऊ नये म्हणून जीवाची बाजी लावेन एवढंच इथं सांगतो. तुमचं सगळ्यांचं ऋण मी कधीच फेडू शकत नाही. कालची सभा यशस्वी करण्यासाठी तुम्ही सगळे झटलात. आभार कसे मानू? जास्त बोलवत नाही. कालच्या धक्क्यातून अजून बाहेर आलेलो नाही. संध्याकाळी तुमच्याशी सविस्तर बोलीनच.